एकानं जातीवादाला विरोध करण्यासाठी स्वतःचा धर्म सोडण्याची तयारी दाखवली आणि तो सोडलाही, तर एकानं स्वतःचा धर्म राखत जातीवादाला विरोध केला. दोघेही महानच, पण दोघांचेही विचार टोकाचे, त्यामुळे संघर्ष होणं साहजिक होतं. आता हे दोघे नेमके कोण? तर ज्यांनी भारताला घडवण्यात, स्वातंत्र्य देण्यात त्यांचं आमूलाग्र योगदान दिलं ते स्वातंत्र्यवीर Savarkar आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण यांच्यात सगळं अलबेल होतं का? तर नाही. दोघांनीही जातीभेदाला विरोधच केला, पण मग तरीही त्यांच्यात संघर्ष होता तो कशासाठी? नेमकं संघर्षाचं कारण काय? याचाच उपलब्ध साहित्यातून घेतलेला आढावा जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. भारताच्या इतिहासात अगदी स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी धडपड करणारे, समाजामध्ये सुधारणा आणणारे अनेक क्रांतिकारी, समाजसुधारक होऊन गेले. पण आता तुम्ही एक विचार करा की प्रत्येक माणसाची थिंकिंग प्रोसेस सेम असते का? अर्थातच नाही. आणि म्हणूनच त्यांचं ध्येय जरी एक असलं तरीही त्यांच्यात वादही होते. पण मग वाद होते म्हणून त्यांनी एकमेकांच्या कामांचा विरोध केला का? आत्तासारखा एकमेकांच्या कामात मोडता घातला का? तर नाही. त्यांचं युद्ध होतं ते वैचारिक. आता जरी यांचे फॉलोअर्स आंधळेपणानं वाद घालत असले तरी त्यांच्यातील वाद होता तो डोळस होता. आता हा वाद नेमका कसा होता? तर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या राजकीय कारकिर्दीतील महत्त्वाचा टप्पा म्हणजे Mahad Satyagraha. 20 मार्च 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या फॉलोअर्सनं महाराष्ट्राच्या कुलाबा म्हणजेच आत्ताच्या रायगड जिल्ह्यातील महाडच्या चवदार तळ्यावर जाऊन सत्याग्रह केला होता. त्यांचा हा लढा अस्पृश्यतेच्या विरोधात होता. त्या काळात अस्पृश्यांना विषम वागणूक दिली जायची, हे तर तुम्हाला माहीतच असेल. अगदी प्राण्यांना जे हक्क होते ते हक्कही या अस्पृश्यांना नव्हते आणि तेच हक्क मिळवण्यासाठी आंबेडकरांनी हा सत्याग्रह केला होता. मुख्य म्हणजे स्वातंत्र्यवीर Savarkar आंनी सुद्धा त्यांच्या या सत्याग्रहाला पाठिंबा दर्शवला होता, असं इतिहासातील पुरावे सांगतात. पण इतर जातींमध्ये या घटनेचे पडसाद उमटले. सवर्ण लोकांनी याचा बदला घेतला. त्यांनी अस्पृश्यांच्या वस्तीत जाऊन तांडव केलं. अशोक गोपाळ यांचं A Part the Life and Thoughts of B R. Ambedkar हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आधारित पुस्तक प्रकाशित झालंय. यात अशोक गोपाळ लिहितात की सवर्ण हिंदूंनी लहान मुलं, वृद्ध, पुरुष आणि महिलांना बेदम मारहाण केली. चवदार तळ्याच्या सत्याग्रहाप्रमाणे आता अस्पृश्य लोक शहरातील वीरेश्वर मंदिरातही जाण्याचा विचार करत असल्याची अफवा पसरली होती. डॉक्टर आंबेडकरांनी केलेल्या सत्याग्रहानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजेच 21 मार्च 1927 रोजी सनातनी हिंदूंनी चवदार तळ्याचं शुद्धीकरण केलं होतं.
सावरकरांचं चरित्र Savarkar अँड his times मध्ये धनंजय कीर लिहितात की त्यावेळी Savarkar म्हणाले होते, अस्पृश्यतेचा केवळ निषेध करून भागणार नाही, तर धर्माचा आदेश म्हणून ही प्रथा मुळापासून उखडून टाकण्याची वेळ आली आहे. एखाद्या प्राण्याच्या मूत्रानं स्वतःला शुद्ध करणं आणि त्याच वेळी एखाद्या मानवी स्पर्शानं अपवित्र होणं या संकल्पना अत्यंत हास्यास्पद आणि निंदनीय आहेत. आता एकंदरीतच त्यांच्या या वक्तव्यांवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वातंत्र्यवीर Savarkar यांचे जातीवादाविषयीचे व्ह्यू स्पष्ट होतात. इथे हे लक्षात घ्यायला हवं की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जरी डॉक्टर आंबेडकरांच्या महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाला पाठिंबा दिला असला तरीही जातीवादाच्या या मुद्द्यावरून त्यांच्यात संघर्ष झालाय. Apart Apart the Life and Thought of B. R. Ambedkar या पुस्तकाचे लेखक अशोक गोपाळ सांगतात की आंबेडकरांचं मत होतं की जर सावरकरांना हिंदू राष्ट्राची निर्मिती करायची असेल तर त्यांना अस्पृश्य आणि हिंदू धर्मात असलेली भिंत तोडली पाहिजे. Savarkar जानेवारी 1924 मध्ये तुरुंगातून बाहेर आले. त्यानंतर त्यांनी या दिशेनं काही काम केलं, कारण त्यांना रत्नागिरी जिल्ह्यात राहूनच बिगर राजकीय काम करण्याची परवानगी मिळाली होती. त्यांनी अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश देण्याची आणि सर्व जातीच्या लोकांच्या एकत्र जेवणावळी घालण्याची मोहीम सुरू केली. सावरकरांचे चरित्रकार धनंजय कीर यांनी अशा पद्धतीचं उदाहरण देऊन हे सांगण्याचा प्रयत्न केलाय की आंबेडकर आणि Savarkar हे दोघेही हिंदू समाज सुधारण्याचंच काम करत होते. अशोक गोपाळ पुढे लिहितात की धनंजय कीर यांनी 18 फेब्रुवारी 1933 रोजी आंबेडकरांनी सावरकरांना लिहिलेल्या पत्राचा उल्लेख सुद्धा केलाय. सावरकरांच्या पुढाकारानं रत्नागिरीत एका श्रीमंत उद्योगपतीनं पतित पावन मंदिर बांधलं होतं. यानंतर आंबेडकरांनी सावरकरांना पत्र लिहिलं होतं. या मंदिरात अस्पृश्यांना पूजा करण्याची परवानगी होती. सावरकरांनी आंबेडकरांना अशाच एका मंदिराच्या उद्घाटन समारंभात सहभागी होण्यासाठी आमंत्रित केलं. आपण कामात व्यस्त असल्याचा बहाणा करत आंबेडकरांनी मात्र या कार्यक्रमाला उपस्थित राहणंच टाळलं. पण त्यांनी सावरकरांना म्हटलं होतं की पण तुम्ही सामाजिक सुधारणा मोहीम सुरू केल्याबद्दल मी तुमचं कौतुक करू इच्छितो. असं लिहिलं असलं तरी काही पुराव्यांद्वारे, जसं की 12 एप्रिल 1929च्या बहिष्कृत भारतच्या संपादकात वाचलं तर समजतं की पतित पावन मंदिराच्या उभारणीच्या सुरुवातीलाच आंबेडकरांनी याला विरोध केला होता. हे मंदिर पुढे जाऊन अस्पृश्यांसाठीच मंदिर म्हणून ओळखलं जाईल असं त्यांना वाटत होतं. नोव्हेंबर 1930 ते मार्च 1931 या कालावधीत केसरीमध्ये प्रकाशित झालेल्या आपल्या लेखांमध्ये Savarkar स्पष्ट करतात, त्यांचा जातीवादाला विरोध आहे, पण चातुर्वर्ण्य व्यवस्थेला त्यांचा विरोध नाही. सावरकरांच्या या विचारांविषयी आंबेडकरांना कल्पना होती. त्यांनी 18 फेब्रुवारी 1933 रोजी सावरकरांना पाठवलेल्या पत्रात लिहिलं होतं, आपण अजूनही चातुर्वर्ण्य पद्धत योग्यतेवर आधारित असल्याचं म्हणणं दुर्दैवी आहे, पण मला आशा आहे की भविष्यात तुम्ही या खोडसाळ शब्दातून सुटका करून घेण्याची हिंमत दाखवाल. यावर अशोक गोपाळ लिहितात की सावरकरांनी असं वागण्याचा आपला हेतू स्पष्ट केला नाही आणि तेव्हापासूनच आंबेडकरांनी देखील त्यांच्या सुधारणांच्या प्रयत्नांमध्ये रस घेतला नाही.
याच दरम्यान Ambedkar पंजाबचे हिंदुत्ववादी आर्य समाजी नेते भाई परमानंद यांच्या प्रयत्नांकडे आशेनं पाहू लागले. परमानंद यांनी Savarkar आंप्रमाणेच हिंसक पद्धतीनं ब्रिटिश सरकार पाडण्याचा कट रचल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. म्हणूनच भारतातील ब्रिटिश सरकारनं परमानंद यांना अंदमान तुरुंगात ठेवलं होतं. 1920 मध्ये अंदमानमधून सुटका झाल्यानंतर परमानंद जातपात तोडक मंडळचे अध्यक्ष झाले. 1927 मध्ये त्यांनी या मंडळाचं नाव बदलून हिंदू साम्यवाद मंडळ असं ठेवलं होतं. 16 सप्टेंबर 1927च्या बहिष्कृत भारतच्या अंकात आंबेडकरांनी हिंदू महासभेला चांगला पर्याय म्हणून हिंदू साम्यवाद मंडळ असल्याचं म्हटलं होतं. अशोक गोपाळ यांच्या मते भाई परमानंद यांनी जातपात तोडक मंडळाचं नाव बदलून हिंदू साम्यवाद मंडळ यासाठी ठेवलं होतं की लाहोरचे आर्य समाजी जातपात तोडक नावाविषयी तितकेसे खुश नव्हते आणि आंबेडकरांना कदाचित हे माहीत नव्हतं. भाई परमानंद यांना चातुर्वर्ण्य व्यवस्था योग्य ठरवेल असं एक नाव हवं होतं. पुढे जाऊन आंबेडकरांची या जातपात तोडक मंडळाकडून देखील निराशा झाली. डिसेंबर 1935 मध्ये या संघटनेनं लाहोर येथील वार्षिक संमेलनात अध्यक्षीय भाषण देण्यासाठी आंबेडकरांना निमंत्रण दिलं होतं. आंबेडकरांनी त्यांच्या भाषणाची प्रत या संघटनेला पाठवून दिली. त्यांनी आंबेडकरांना त्यात काही सुधारणा करण्यास सांगितलं, जे आंबेडकरांनी नाकारलं. शेवटी एका मोठ्या पत्रव्यवहारानंतर त्यांनी ही संमेलनं रद्द केली. पुढे आंबेडकरांनीच हे भाषण त्यांच्या ॲनिहिलेशन ऑफ कास्ट या पुस्तकात प्रसिद्ध केलं. आंबेडकरांचं मत होतं की स्वराज्य मिळवण्यापूर्वी हिंदू समाजात जातीविरहित व्यवस्था निर्माण करणं आवश्यक आहे. त्यांनी एके ठिकाणी लिहिलं होतं की असं स्वराज्य काहीच कामाचं नाही ज्याचं रक्षण तुम्हाला करता येणार नाही. माझ्या मते जेव्हा जातीविरहित हिंदू समाज अस्तित्वात येईल तेव्हाच स्वतःचं रक्षण करण्याची ताकद त्यांच्यात येईल. त्यावेळी हिंदू महासभेसारख्या संघटनाही हिंदू समाजाला सशक्त करण्याविषयी आग्रही होत्या. हिंदूंची संख्या वाढवून मुस्लिमांची संख्या कमी करण्यासाठी त्यांच्याकडे एक फॉर्म्युला होता आणि त्याचप्रमाणे ज्यांच्या पूर्वजांनी इस्लाम धर्म स्वीकारला होता त्या लोकांचं शुद्धीकरण करून त्यांना हिंदू धर्मात घ्यावं. आंबेडकरांनी तेलुगू समाचारच्या अंकात लिहिलं होतं की जर हिंदू समाजाला टिकून राहायचं असेल तर त्यांनी आपल्या संख्या वाढवण्याऐवजी आपली एकता वाढवण्यावर भर दिला पाहिजे. याचा सरळ अर्थ आहे तो म्हणजे जातीचं उच्चाटन. जर हिंदू धर्मातील जातींचं समूळ उच्चाटन केलं तर त्यांना कोणत्याही शुद्धीकरणाची गरज भासणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी फार पूर्वीच म्हटलं होतं की आम्हाला समाजात समानतेचा अधिकार हवाय आणि शक्यतोवर हिंदू समाजात राहूनच आम्ही हा अधिकार मिळवण्याचा प्रयत्न करू आणि गरज पडली तर आम्ही हिंदू धर्म सोडून देण्यासही मागे पुढे पाहणार नाही. आम्ही हिंदुत्व सोडलं तर आम्हाला मंदिरात जाण्यातही रस राहणार नाही. Savarkar आणि Ambedkar यांच्यात हिंदू धर्माशी संबंधित मुद्द्यांवर मतभिन्नता होती. आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडण्यास मागे पुढे पाहणार नसल्याचं सांगितलं होतं, मात्र आपण बौद्ध धर्म स्वीकारणार आहे याविषयी काही स्पष्ट सांगितलं नव्हतं. या विषयावर Savarkar यांनी निर्भीडच्या 3 नोव्हेंबर 1935च्या अंकात सविस्तर लेख लिहिला होता.
आंबेडकरांच्या हिंदू धर्म सोडण्याच्या इच्छेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत Savarkar आंनी लिहिलं होतं की इतर संघटित धर्मांप्रमाणेच हिंदू धर्मातही काही ना काही तर्कहीनतेचे घटक आहेत. इतर धर्मातही तर्कहीनता आढळते. आंबेडकरांनी आपल्या बौद्धिक ज्ञानाचा आणि प्रभावाचा वापर करून हिंदू धर्मात सुधारणा करण्याचा प्रयत्न करावा. तुम्हाला जर अस्पृश्यतेविषयी अडचण असेल तर तुम्ही 10 वर्ष धीर धरा, कारण येणाऱ्या काळात ही समस्या सुद्धा मुळापासून नष्ट होईलच. आंबेडकरांनी यावर उत्तर देताना म्हटलं होतं की पुढच्या 100 वर्षांनंतरही हिंदू धर्मात अस्पृश्यता कायम राहील. सप्टेंबर 1929 मध्ये आंबेडकरांनी एका खटल्याच्या निमित्तानं Savarkar आंच्या जन्मगावी रत्नागिरीला जाण्याची योजना आखली होती. Savarkar आंनी त्यांना शहरातील नागरिकांच्या वतीनं विठ्ठल मंदिरात भाषण करण्यासाठी आमंत्रित केलं. आंबेडकरांनीही ते मान्य केलं, पण शेवटच्या क्षणी त्यांना एक तार आली आणि त्यांना तत्काळ मुंबईला जावं लागलं. त्यामुळे त्यांना रत्नागिरीचा दौरा रद्द करावा लागला आणि Ambedkar Savarkar एका मंचावर येण्याची संधी हुकली. यावरून हे सिद्ध होतंय की यांचा उद्देश एकच असला तरीही त्यांची विचारधारा वेगळी होती. एकमेकांच्या कामाविषयी अतिशय परखड मतं मांडलेली त्यांनी दिसतात. इतिहासातील या पुराव्यांना सोयीप्रमाणे वापरून आताच्या अंधभक्तांनी वेगळाच नाद निर्माण केलाय. ही गोष्ट वेगळीच, पण आता निदान यांच्यातील वाद वैचारिक तरी होता आणि त्यांचा उद्देश हा जातीवादाचा नायनाट करणं हाच होता, हे तरी ह्यावरून स्पष्ट होतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.